काय करतंय हे सरकार, कशामध्ये व्यस्त आहे? या सरकारच्या नाकर्तेपणामुळं आतापर्यंत वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प गेला, टाटा एअरबसचा प्रकल्प गेला, सॅफ्रॉनचा प्रकल्प गेला, सिंदूरचा पाणबुडीचा प्रकल्प त्या ठिकाणी गेला, हिऱ्याचा व्यापार जातोय, बॉलिवूडचा फिल्मफेअर अवॉर्ड जातोय. हे सगळं महाराष्ट्रातून जात असताना, महाराष्ट्राचं महत्व कमी होत असताना हे सरकार नेमकं बघ्याची भूमिका का घेतंय हा प्रश्न महाराष्ट्रातल्या युवकाला पडलाय. आम्हाला या विषयामध्ये राजकारण करायचं नाही. आमचे सगळे प्रकल्प जर तुम्ही गुजरातला घेऊन जाताय तर गुजरातला आमच्या महाराष्ट्रातले पब घेऊन जा, हुक्का पार्लर गुजरातला घेऊन जा. हे घेऊन जाण्याच्या ऐवजी तुम्ही आमच्या युवकांच्या हातचा रोजगार त्या ठिकाणी पळून घेऊन जाताय आणि महाराष्ट्राच्या युवकाच्या हातात बेरोजगारीचा कटोरा देताय. 37 कंपन्या गेल्यामुळं जवळपास 58,000 लोकांचा रोजगार हा जाणार आहे किंवा स्थलांतरित होणार आहे आणि त्याच्यावर अवलंबून असणारा 18,000 लोकांचा रोजगार देखील तो देखील आता त्या रोजगाराला मुकावा लागणार आहे. बेरोजगारी ही 10.8% बेरोजगारीचा दर झाला हे मी सांगत नाही, नीती आयोगाचा अहवाल आहे. आणि एवढी मोठी बेरोजगारी होत असताना अजून महाराष्ट्रातल्या नवीन तुम्ही तर काही कंपन्या आणल्या नाही. तुम्ही सध्या पक्ष फोडणं, ईडी लावणं याच्यामध्येच तुम्ही व्यस्त आहेत, घरं फोडणं, पण नवीन रोजगार तुम्हाला आणता आला नाही. पण जे रोजगार ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये आहे ते रोजगार देखील तुम्ही सांभाळू शकत नाही. एवढं नाकारते सरकार आहे. खरं तर आम्हाला या विषयाचं राजकारण करायचं नाही, कारण आज तुम्ही सत्तेत आहेत, उद्या निवडणुका झाल्या की अजून कोणीतरी सत्तेत येईल. पण महाराष्ट्रातल्या 7 लाख युवकांच्या तुमच्या नाकर्तेपणामुळे घरात जी चूल पेटणार होती त्या चुलीमध्ये पाणी ओतण्याचं काम तुम्ही केलंय. आज महाराष्ट्राच्या युवकाच्या हातात बेरोजगारीचा कटोरा हे या गद्दार सरकारनं दिलाय. आज उद्योगमंत्री कुठे आहे? हेच उद्योगमंत्री एकेका युवकांचे प्रदेशाध्यक्ष होते, युवकांच्या समस्या त्यांना माहिती आहेत, पण उद्योगमंत्री कोणत्या उद्योगात व्यस्त आहेत की त्यांना महाराष्ट्रातले उद्योग हे जात आहेत त्याच्याकडे त्यांचं दुर्लक्ष नाही. 37 कंपन्या आज गेल्या 157 पैकी, भविष्यात अजून जास्तीच्या कंपन्या ह्या हिंजवडीच्या IT hub मधून जाऊ शकतात. म्हणून नेमक्या ह्या कंपन्याला अडचण काय, ह्या का जात आहेत? सत्ताधारी कोणत्या लोकांना त्रासाला कंटाळून ह्या कंपन्या जात आहेत का? नेमकी ह्यांची अडचण काय ही मला वाटतं उद्योग मंत्र्यांनी, पालकमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी समजून घेतली पाहिजे आणि ह्या जाणाऱ्या कंपन्या ह्या सरकारनं थांबवाव्यात. जर थांबवल्या नाही तर 10 जूनच्या नंतर महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीनं आम्ही महाराष्ट्रभर त्या ठिकाणी आंदोलन करू. आणि या सरकारने जर युवकांच्या रोजगाराकडे लक्ष दिलं नाही, या कंपन्या थांबवल्या नाही आणि तुम्ही जर युवकांना बेरोजगारीच्या खाईत ढकललं तर उद्याच्या निवडणुकीत या महाराष्ट्रातला युवक तुम्हाला देखील बेरोजगार केल्याशिवाय राहणार नाही. एवढी गोष्ट या सरकारनं लक्षात ठेवावी.
महबूबजी, साधारणतः जे स्थलांतरित 37 कंपन्या आहे त्या कंपन्यांचा काही अहवाल आलाय की या जे स्थलांतरित होत आहे त्यामधले जे रोजगार आहे ते रोजगार सगळे त्यांच्यासोबत घेऊन जाणार आहे, महाराष्ट्रातले त्या रोजगारांना बेरोजगार करणार, असा काही अहवाल आलाय तुमच्याकडे?
निश्चितपणानं त्याच्यावर अनेक पत्रकारांनी लेख लिहिले. तिथल्या जे काय संघटनेचे अध्यक्ष आहेत त्यांच्याशी देखील आम्ही बोलण्याचा प्रयत्न केला. आता कंपन्या इथून जाणार म्हणजे त्या 37 कंपन्या जवळपास ॲव्हरेज 58,000 लोक एक तर स्थलांतरित होणार किंवा ज्यांना स्थलांतरित व्हायला जमणार नाही, ज्यांच्या मुलं शिक्षणासाठी इथे, ज्यांचं घर इथं झालंय, ज्यांचे आई वडील वृद्ध आहेत, ज्या लोकांना स्थलांतरित बाहेर व्हायला जमणार नाही त्या लोकांना पर्यायी तो नोकरी सोडावी लागणार आणि त्याच्यावर अवलंबून असणारे जवळपास त्या भागातले 17,000 लोक आहेत जे छोटे मोठे व्यावसायिक आहेत, त्या देखील लोकांना या रोजगाराला मुकावं लागणार आहे. म्हणजे साधारण ह्या 37 कंपन्या जर गेल्या तर पुणे पिंपरी चिंचवड मधले 75,000 लोकांना रोजगाराला मुकावं लागणार आहे आणि ही मोठी, खूप मोठी संख्या आहे. मला वाटतं त्यासाठी सरकारनं याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
पालकमंत्र्यांचा दोष आहे असं वाटतं तुम्हाला?
पालकमंत्र्यांचं तर लक्षच नाहीये. पालकमंत्री अजित पवार हे त्या ठिकाणी आहेत, त्यांनी नवीन तर काय प्रकल्प आणला नाही, पण त्यांच्याच पालकमंत्री पदाच्या काळात ह्या कंपन्या सोडून जात आहेत. मला वाटतं हे 100% अपयश त्यांचं. याच्या अगोदर वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प त्याच पुणे जिल्ह्यातल्या तळेगावला होणार होता, ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रात 1,58,000 कोटीची गुंतवणूक येणार होती, आपल्या महाराष्ट्रातल्या 2 लाख युवकांना नोकरी मिळणार होती, तो प्रकल्प देखील गेलाय. आज हिंजवडीच्या कंपन्या जात आहेत. मला भीती याची वाटतीये की हळूहळू जर अशा कंपन्या महाराष्ट्रामधून निघून जायला लागल्या तर महाराष्ट्राच्या युवकाच्यावर बेरोजगारीची मोठी कुऱ्हाड त्या ठिकाणी कोसळणार आहे आणि भविष्यात जर युवकाचा रोजगार हातचा गेला आणि युवकांना रोजगार मिळाला नाही तर उद्या हा युवक गुन्हेगारीकडे आणि व्यसनाकडे वळेल याची मोठी भीती ही आम्हाला या ठिकाणी वाटते.
सर, तुम्ही इथे मुद्दा उपस्थित केला की ज्या कंपन्या आहेत त्या बाहेर चालल्यात राज्याच्या, मात्र काल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट केलं आहे. त्या ट्विटमध्ये ते म्हणतात की परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र सलग दुसऱ्या क्रमांकावर आला आहे. महाविकास आघाडी असताना तो क्रमांक मागे पडला होता.
आपल्या महाराष्ट्र हा मागच एक बातमी आली, ती बातमी आपल्या सगळ्याच्या चॅनलवर आम्ही बघितली की ग्रोथमध्ये पहिल्या 10 मध्ये पण महाराष्ट्र राहिला नाही. नेमकं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी यांनी सांगितलं पाहिजे की कोणते नवीन उद्योग महाराष्ट्रामध्ये आले, किती लोकांची इन्व्हेस्टमेंट. जसं आम्ही सांगतोय वेदांता फॉक्सकॉन गेला. अहो देवेंद्रजी, तुमच्या नागपूरच्या मिहानमध्ये होणारा टाटा एअरबसचा प्रकल्प, ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून नागपूरमध्ये 6,000 पोरांना नोकरी मिळणार होती, तो प्रकल्प देखील गुजरातला गेलाय, तुमच्या नाकाच्या खालून गेलाय. आणि तुम्ही नवीन कोणता प्रकल्प आला फक्त आकडेवारी सांगून भूलभुलैया करण्यापेक्षा, जसं तुम्ही सांगितलं की अजित पवार गटाचे 42 आमदार आमच्याकडे आले, शिंदे गटाचे 50 आमदार आमच्याकडे आले, तसं तुम्ही सांगा ना कंपन्याचे नाव. जसे आमदारांची नावं सांगितली, आमदाराची यादी तुम्ही दाखवली महाराष्ट्राला, तसं कोणते प्रकल्प किती कोटीचे, जसं आम्ही वेदांता फॉक्सकॉन सांगतोय, टाटा एअरबस सांगतोय, सॅफ्रॉन सांगतोय, हिऱ्याचा व्यापार सांगतोय, तसं देवेंद्रजींनी सांगावं की आमच्याकडं आम्ही सत्तेत आल्यापासून ह्या 2 वर्षात एवढे प्रकल्प आले आणि ते कुठं आले. हे फक्त धुळपेक करायचं काम ते करतायत. त्यांचं युवकांच्या रोजगाराकडे लक्ष नाही, तर त्यांचं दुसऱ्याचे पक्ष चोरण्यावर लक्ष आहे.
मेहबूबजी, काल सुनील तटकरेंनी दावा केला आहे की अनेक आमदार जे आहे ते काँग्रेस पक्षात जाणार आहेत. तुमच्याकडूनही दावा केला जात आहे की सुनील तटकरे भाजपमध्ये जाणार आहे. याबाबतची काही भाजपच्या नेत्यांसोबत तुम्हाला काही माहिती मिळाली का की ते सुनील तटकरे भाजपमध्ये जाणार आहे?
आमची माहिती ही खात्रीशीर आहे, कारण 4 जूनला अजितदादाला ज्या 4 जागा मिळाल्या त्यातली एकही जागा निवडून येणार नाही आणि अजितदादाचं जहाज बुडायला लागलं हे त्यांच्या आता लक्षात आलंय, म्हणून त्या जहाजातून सगळ्यात पहिली उडी सुनील तटकरे मारणार आहेत आणि त्यांचा प्रयत्न हा आहे. गरवारे क्लबची जी मीटिंग झाली त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी बघितलं त्यांची भाषणं कशा पद्धतीची होती, तर पराभूत मानसिकतेत ते सगळे आहेत. त्यांनी इलेक्शनमध्ये सगळ्या साम दाम दंड सगळा वापर करून बघितला. अगदी प्रत्येक लोकसभा मतदारसंघात 100 ते 150 कोटी रुपयाचं वाटप केलं, प्रशासनाचा प्रचंड गैरवापर केला, बूथ कॅप्चरिंग करायचा प्रयत्न केला, मतदानाच्या दिवशी पुलिंग बूथवर त्या ठिकाणी पैसे वाटप करण्यात आले. एवढं सगळं होऊन देखील या महाराष्ट्रातल्या स्वाभिमानी मतदारांनी त्यांच्या गद्दारीला धडा शिकवायचा ठरवलाय आणि हे सगळं ते पराभूत होत आहेत आणि मग आपल्याकडे कोण थांबणार नाही ह्या मानसिकतेतून आता ते संभ्रम निर्माण करण्यासाठी आमच्याकडून जे जायचे होते ते लोक गेलेले आहेत. आता जे राहिलेत ते निष्ठावंत शरद पवार साहेबाला मानणारे लोक राहिलेत. हे एवढ्या मोठ्या वादळात जे हल्ले नाहीत ते 4 जूनच्या नंतर चांगल्या दिवसात कसे हलतील?
सूरज चव्हाण असं म्हणतायत की जयंत पाटील लवकरच काँग्रेसमध्ये प्रवेश करतील. त्यांनी सोनिया गांधींची देखील भेट घेतली आणि अनेक राष्ट्रवादीचे
असं आहे की सूरज चव्हाण एवढा मोठा नेता नाहीये की त्यांनी जयंत पाटील साहेब कुठे जाणार हे सांगावं. जयंत पाटील साहेब म्हणजे काय अजित पवार नाही की ईडीची नोटीस आली आणि पळाले भाजपच्या दावणीला. जयंत पाटील साहेबाला जायचं असतं तर जयंत पाटील साहेब अगोदरच गेले असते ना. ते शरद पवार साहेबाला वडिलाच्या जागी मानतात. ज्या दिवशी शरद पवार साहेबांनी राजीनामा दिला त्या दिवशी सगळ्या महाराष्ट्राने बघितलंय की खरे डोळ्यातून अश्रू कुणाच्या आल्या, खरं जयंत पाटील साहेबाचं पवार साहेबावर काय प्रेम आहे हे 2 मेला महाराष्ट्राने बघितलेले आहेत. जयंत पाटील साहेब काय शरद पवार साहेबाच्या पळपुट्या पुतण्यासारखे नाहीयेत की ते पळून जातील. ते निष्ठावंत आहेत आणि ते शरद पवार साहेबांसोबत शेवटपर्यंत राहतील, याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या कोणत्याही कार्यकर्त्याच्या मनामध्ये शंका नाही.
सर, महायुतीमध्येच खरं तर बिघाड बिनसलेलं दिसतंय, कारण का मेधा कुलकर्णी त्या भाजपच्या खासदार आहेत, त्यांनी वक्तव्य केलंय की अमोल मिटकरी जर स्टेजवर असतील तर मी स्टेज शेअर करणार नाही त्यांच्यासोबत.
खरंय, मेघा कुलकर्णीचं मी अभिनंदन करतो की त्यांनी खरं सांगितलं, ज्या माणसाची लायकी नाही त्या बाजारू विचारवंताच्या सोबत आम्ही बसणार नाही हे सांगितलं आणि खरी भूमिका खासदार मेघाताईंनी घेतली, त्याच्याबद्दल निष्ठावंत भाजपाच्या मेघाताईचं मी अभिनंदन करतो.
आज india आघाडीची बैठक आहे. महाराष्ट्रातून एक नवीन नाव पुढे आलं आहे, ते म्हणजे उद्धव ठाकरे यांचं. ते पंतप्रधान पदासाठी नाव त्यांचं पुढे आलं आहे आणि खास करून काँग्रेस पक्ष HD Deve Gowda जो जुना फॉर्म्युला आहे तो लागू करण्याच्या प्रयत्नात आहे. तुम्हाला असं वाटतं का की महाराष्ट्रातून उद्धव ठाकरे पंतप्रधान होतील?
हे काय एवढं मोठ्या लेवलचं मला सांगता येणार नाही, पण महाराष्ट्रातला पंतप्रधान झाला तर मला आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला त्याचा आनंदच आहे.